पाऊस पडायला सुरुवात झाली की मस्त थंड वातावरण असतं आणि या थंड वातावरणामध्ये छान असतं काहीतरी गरमागरम मस्त खमंग खावंसं वाटतं की नाही सगळ्यांना. तर या खाण्याची क्रेविंग ना आम्हाला पण आली आज, म्हणून आम्ही बनवतोय कांदा आणि बटाट्याची मस्त कुरकुरीत खमंग अशी टेस्टी भजी. तर ही भजी बनवण्यासाठी एक मोठा बटाटा मी सोलून घेतला आहे, म्हणजे त्याच्यावर टरकलं काढले, नंतर त्याला मस्त किसून घेतले बघा आणि त्याला दिले पाण्यात टाकून. आता या पाण्यातून आपल्याला त्याला दोन तीन वेळेस धुवून घ्यायचे स्वच्छ, म्हणजे त्याच्यावरचा स्टार्च जो असतो ना तो निघून जाईल आणि भजी कुरकुरीत होतील. आता हे एक दोन वेळेस मी बटाट्याचा किस धुतलाय आणि त्याला पाण्यामध्ये पुन्हा भिजवून ठेवले. तर आता इथे बघा एक कांदा लागणार आहे, कांदा उभा चिरून घ्यायचा आहे, एकदम पातळ स्लाइस करायच्या कांद्याच्या. नुसती कांदा भजी जरी केली ना तरी ती पण भारी लागतात, पण याच्यामध्ये बटाटा जर टाकला ना तर अजूनच या भज्यांची टेस्ट एकदम मस्त येते. तर आता इथं कांदा एकदम बघा किती पातळ चिरून घेतलाय मी, याला आता चुरून घ्यायचं. प्रत्येक स्लाइस जी असते ना म्हणजे वेगवेगळी झाली पाहिजे. आता इथे मी एक पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्यात, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं. याची आपल्याला जाडसर पेस्ट मिक्सरच्या भांड्यातून वाटून घ्यायची. इथे पेस्ट वाटून घेतली आणि आता या बटाट्याला आपल्याला पाण्यातून काढून घ्यायचे. याच्यातलं पाणी पूर्ण दाबून काढायचं आहे आपल्याला, दोन्ही हाताने घट्ट पिळून घ्यायचं याला, कारण आपल्याला या भाज्यांमध्ये जराही पाण्याचा वापर करायचा नाहीये. बघा या पद्धतीने सर्व पाणी निथळून करायचे आपल्याला, काढायचे. आणि आता एका मिक्सिंग बाउलमध्ये आपण हा बटाट्याचा किस टाकून देऊया, चिरलेला कांदा, तसंच कोथिंबीर पण लागणार आहे, तर हिला बारीक चिरून घेते मी. कोथिंबीरीमुळे भज्यांना खूप मस्त टेस्ट येते. एकदम बारीक चिरून घ्यायची कोथिंबीर. चिरलेली कोथिंबीर पण टाकून दिली मी. मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घेतलेली मिरची, आलं आणि लसणाची पेस्ट. तर जाडसर वाटून घ्यायचं, एकदम बारीक पेस्ट आपल्याला करायची नाही. जाडसरच पेस्ट असली ना भजी खाताना मस्त लागतात ती दाताखाली आल्याच्या नंतर. हाफ टेबलस्पून इथं मी काश्मीरी मिरची पावडर टाकली आणि हाफ टेबलस्पून धन्याची पावडर टाकली, त्याचबरोबर चवीनुसार मीठ. आता हे मसाले जे आहेत ना ते अगोदर आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले मिक्स करताना थोडंसं चोळून घ्यायचे हाताने, म्हणजे प्रत्येक बटाट्याच्या आणि कांद्याच्या स्लाइसला हा मसाला लागला जाईल.
आणि आता याच्यामध्ये जाणार आहे दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे भजी कुरकुरीत होतात. चार ते पाच टेबलस्पून आपल्याला याच्यामध्ये बेसन पीठ टाकायचे आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे याला. तर जराही पाण्याचा आपल्याला इथं वापर करायचा नाहीये. आपण याच्यामध्ये मीठ टाकले त्याच्यामुळे काय होतं, कांद्याला पाणी सुटतं आणि ते पाणी पुरेपूर होतं आपल्याला भजीचं पीठ कालवण्यासाठी. मिक्स करून घेतल्याच्या नंतर इथं मला थोडंसं बेसन पीठ कमी वाटतंय म्हणून मी याच्यामध्ये अजून एक टेबलस्पून बेसन पीठ टाकून घेतले. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथं बघा परफेक्ट असं बेसन पीठ म्हणजे आपलं पीठ तयार झाले भजी टाकण्यासाठी. एक साईडला मी तेल पण गरम करायला ठेवलंय आणि तेल मस्त गरम झालंय. आता या गरम तेलामध्ये आपल्याला भजी सोडून घ्यायचे. एकदम कडकडीत पण आपल्याला तेल गरम करून घ्यायचं नाही, नाहीतर लगेचच भजी टाकल्याबरोबर जळली जातील. आता इथे बघा जेवढी मावतील तेवढे कढईमध्ये मी भजी टाकते, जास्तीचे पण टाकून घ्यायचे नाही, कारण आपण एकदाची जर भरपूर सारी भजी फ्राय केली ना तर एकमेकांना ती चिकटतात आणि चिकटल्यामुळे काय होतं, ती व्यवस्थित अशी तळली जात नाहीत. जो कुरकुरापणा पाहिजे आपल्याला भज्यांना तो काही येत नाही, म्हणून आपण थोडे थोडे करून भजी फ्राय करून घ्यायची. मस्त दोन्ही साईडनी आलटून पलटून मस्त गोल्डन कलर येईपर्यंत भजी फ्राय करून घेतलेत बघा मी. आणि त्यांना आकार पण किती मस्त आलाय, कारण आपण कांदा आणि बटाटा छान असा लांबसडक कापलेला ना त्याच्यामुळं. उरलेल्या पिठाचे पण भजे मी आता फ्राय करून घेते. ते कढईमध्ये भजे सोडून देते पुन्हा एकदा. तर सोडून घेतलेली भजी मस्त दोन्ही साईडनी गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. भजी तळताना लो टू मीडियम फ्लेम असली पाहिजे. टाकताना एकदम फास्ट गॅसवरती तुम्ही टाकू शकता, पण तळताना लो टू मीडियम फ्लेमवरतीच तळायचे, म्हणजे ते मस्त कुरकुरीत होतात. आता इथे भजी झालेली आहेत तळून, ते बाहेर काढून घेते. मस्त दिसतायत ना, चवीला पण खूप मस्त झालेले, खमंग आणि कुरकुरीत. आता भजी म्हटल्यावर त्याच्याबरोबर आली मिरची. मिरची तर पाहिजेच, तरच भज्याला टेस्ट येते, म्हणजे भजे खायला एक वेगळीच मज्जा येते. तर आता इथे मी हिरवी मिरची घेतली, तिला थोडंसं तेलामध्ये तळून घ्यायचं आणि नंतर याच्यावरती मीठ लावायचं. तर मिरची पण झाली तयार.
मस्त खमंग असे कांदा आणि बटाट्याचे भजे सोबत मिरची खूप मस्त झालेलं. तुम्ही ट्राय करा, कांदा आणि बटाट्याची भजी बनवा, खूप भारी लागतात. सोबत ही मिरची तळा. तर मी टेस्ट पण करून बघितली नाही, ही भजी खूप मस्त झालेली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.